नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूपच सुंदर आणि टेस्टी homemade बुंदी. ही बुंदी मी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि त्याची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही बुंदी दिवाळीला मी कार्यक्रमाला किंवा कधीही गोड खावंसं वाटलं की बनवू शकते. तर सुरुवातीला मी घेतलं 3 वाट्या बेसन आणि त्याच्यामध्ये टाकला थोडासा फूड कलर आणि पिवळा किंवा केशरी आपण दोन्हीही घेऊ शकतो. पाणी घालून मी हे मिश्रण अर्धा तास भिजत ठेवलेलं आहे आणि भिजल्यावर छान मऊ होतं आणि बुंदी पण खूप छान पडते. आणि हा आहे बुंदी पाडायचा झारा. आता आपण याकरता मी आता पाक पाहिजे आहे तर आपण 3 वाट्या साखर आणि 3 वाट्या पाणी आणि बुंदीचे जे बेसनाचं मिश्रण आहे त्याला छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि एकाच साईडनं फिरवायचं आहे. तर बघू शकता आता तेल गरम झालेलं आहे. सुरुवातीला जे बेसन राहतं आपलं खूप असं पातळ किंवा घट्ट नसायला पाहिजे, कारण बुंदी ही जास्त जर पातळ केलं तर आपल्याला बुंदीमध्ये व्यवस्थित बुंदी पडत नाही. तर आपण 2-3 प्रकारची मी बुंदी अशी पाडते आहे. एक पद्धत आहे की अशी आपण कुठलं एखादी वाटी घेऊन आपण त्याला गोल गोल फिरवू शकते किंवा आपण डायरेक्ट पण करू शकतो आहे. सुरुवातीला आहे तर मी थोडीशीच बुंदी टाकलेली आहे आणि हा झारा छान मिळतो मार्केटमध्ये कुठेही, खूप काही महाग नसतं. आणि थोडीशीच बुंदी टाकलेली आहे कारण बेसनाचं जे मिश्रण राहतं किती पातळ किती घट्ट आहे ते बघावं लागतं. मिश्रण खूप पातळ नसावं आणि थोडं घट्टच ठेवा. जर आवश्यक वाटलं तर आपण 1 टीस्पून पाणी टाकू शकतो. आता मी ही पहिली बॅच आहे पण छान पडली आहे आणि बुंदी पण अशी गोल गोल आणि खूप छोटी छोटी पडलेली आहे, एकदम मोत्यासारखी. तर बघा आता किती छान बुंदी गोल गोल मोत्यासारखी पडलेली आहे. आपल्याला अशीच पाहिजे, खूप मोठी पण नको. आणि गॅस जे आहे आपण जास्त हाय याच्यावर नाही ठेवायचं आहे. आधी तेल गरम करून घ्यायचं आहे, नंतर मीडियम गॅसवर आपण बुंदी तळू शकतो, नाहीतर आपली बुंदी जळू पण शकते. तर बुंदी तळून झाल्यानंतर ती एकदम कुरकुरीत झाली आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मी अशीच बुंदी पाडून घेते आहे. आणि बघा कोणी पण करू शकतं, बस आपल्याला प्रमाण व्यवस्थित असायला पाहिजे. आणि मी दिवाळीला पण बुंदी केली होती आणि ती बुंदी आत्तापर्यंत पुरली आहे. उद्या माझ्याकडे कार्यक्रम आहे तर त्याकरता मी बाहेर तर कुठलं स्वीट न आणता घरीच बुंदी बनवते, काहीतरी वेगळं. आणि ही बुंदी माझ्या हातली सगळ्यांना आवडते, कारण ही बुंदी मी जास्त दिवस तर राहणारच नाही, मुलांना खूप आवडतं. आणि जे हॉटेलमध्ये वगैरे बुंदी मिळते अशी पातळशी चिकट चिकट तशी न पडता, तर बघू शकता हे थोडंसं मला घट्ट वाटते आहे. मी जे नंतर तर जस्ट आत्ताच मी बुंदी केली आणि व्हिडिओ पण जस्ट अपलोड करत आहे. बघा किती उत्साह वाटतं. आणि बघा आता छान बुंदी पडून राहिलेली आहे.
माझी बुंदी पाडण्याची मी प्रत्येक स्टाईलनी बुंदी पाडत राहते. प्रत्येक मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की बुंदी कशी पाडायची. तर आपण अशा पद्धतीने करू शकते. ही पण बघा किती छान पडलेली आहे. आणि तळताना तेल खूप गरम नको आणि तेल पण भरपूर टाकायचं आहे. कमी तेलामध्ये बुंदी छान निघत नाही आणि कढाई थोडीशी पसरटच असायला पाहिजे. आता मला थोडंसं बेसनाचं थोडंसं घट्टसर वाटते, तर मी आता 1 टीस्पून पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपली बुंदी लवकर लवकर पडायला सोपं जातं. तर बघू शकता तुम्ही छान तळून घेतलेली आहे. मी थोडंसं आता पाणी टाकलेलं आहे. बघा आता पाणी टाकल्यामुळे काय झालं ना, अलगद झाराला जरी टच केलं तरी पडतं आणि चमच्याने जर आपण थोडंसं पिटलं असं त्याला तरी पण बुंदी पडायला खूप अलगद बुंदी पडत आहे. तर थोडं याकरताच की सुरुवातीला पाणी खूप नको टाकायला, नाहीतर पातळ झालं की तेल खूप पितं. माझी बुंदीचं प्रमाण आता परफेक्ट झालेलं आहे आणि बुंदी पण भराभर पडत आहे. ज्या चमच्याने मी त्याला हे केलेलं आहे तोच चमचा टीस्पूनच मी पाणी टाकलेलं आहे. बघा किती छान आता बुंदी पडलेली आहे, एकसारखी पडली आहे आणि भराभर पडलेली आहे. तर आपल्याला प्रमाण थोडंसं व्यवस्थित घ्यायला पाहिजे आणि बुंदीचं प्रमाण खूपच सोपं असतं. जसं मी 3 वाट्या बेसन घेतलेलं आहे तर 3 वाट्याच मी पाक करताना साखर घेतली आणि 3 वाट्याच पाणी घेतलं आहे साखरेचा पाक बनवताना. आणि बुंदी भिजवताना मला 1.5 वाटी पाणी लागलं आहे. ज्या वाटीने मी प्रमाण घेतलं आहे त्याच वाटीनं मला 1.5 किंवा 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे भिजवताना. तर प्रमाण खूप सोपं आहे. आणि आज बघा आता किती छान दिसते आहे मोत्यासारखी. आता थोडीशी आपल्याला वेलदोडा पण त्याच्यामध्ये टाकावं लागतं, कोणी ड्रायफ्रूट्स पण टाकतात. मी ही बुंदी दिवाळीला पण बनवली होती. उद्या माझ्याकडचा पार्टी आहे त्याकरता मी बुंदी बनवत आहे. तर बघू शकता आता मी सगळी बुंदी फ्राय करून घेते आहे आणि अशा चमच्याने पण आपण असं गोल गोल फिरू पण शकते, त्याने पण अशी छान बुंदी पडते. तुम्ही कुठलीही पद्धत एक वापरू शकते. मी तुम्हाला दाखवत आहे की अशा अशा प्रकारे पण आपण बुंदी पाडू शकतो. आणि बुंदी पण कुठल्याही प्रकाराने तुम्ही पाडा ना, बुंदी गोलच बनणार आहे. चपटी किंवा काही माझी एक फ्रेंड्स आहे त्यामुळे माझी काही बुंदी म्हणे चपटी पडतं म्हणे, कारण चपटी पडण्याला पण कारण असतं. एक तर ते खूप पातळ असतं आणि भिजवून घेतल्यानंतर आणि हा झारा आपल्याला नेहमी क्लीन करावा लागतं. क्लीन जर आपण नाही केलं तर बुंदी व्यवस्थित पडत नाही, कारण छिद्र त्याचे बुजून बंद होऊन जातात. तर आपल्याला प्रत्येक बॅचला झारा थोडासा क्लीन करावा लागतं. तर बघू शकता मी तुम्हाला 2-3 प्रकारची बुंदी चमच्याने आपल्याला हे करून एक जारनी आपण कशाही पद्धतीने बुंदी पाडू शकतो. बुंदी पाडणंच मेन असतं. काही काही वेळा चपटी बुंदी होतं तर त्याचं प्रमाण कमी होतं, कारण पातळ होतं किंवा घट्ट होतं, या पाडताना व्यवस्थित पाडल्या नाही जात आणि त्याच्यामुळे पण बुंदी चपटी होते. कारण हे जे बेसन आहे मी माझ्या घरच्या चक्कीतून मी दळून आणलेलं आहे, त्याच्यामुळे प्युअर बेसन आहे हे. आता बघा मी सगळी बुंदी 3 वाट्याची बुंदी बघा किती जास्त झालेली आहे. आता मी पाक बनवून ठेवलेला आहे. एका साईडला मी बुंदी तळली आणि दुसऱ्या साईडला मी पाक बनवलेला आहे. तर बघा पाक काय ना थोडासा आपल्याला घट्टच घ्यायचा आहे, एक तारीचं चिकट चिकट हाताला लागेल. तर हा पाक पूर्ण आता साखर बनून जाईल जेव्हा आपण बुंदी टाकतो तेव्हा. अजिबात आपल्या हाताला चिपकत नाही. आणि थोडीशी मी वेलदोडा आणि त्याचं पावडर बनवलेलं ना, त्यांनी छान सुगंध येते. कोणी कलरफुल पण बुंदी बनवतं, कोणी गुलाबी थोडीशी बुंदीचं प्रमाण हे पाक काढून, तर मी एकाच कलरची बनवते आहे. आणि आता छान आता मी मिक्स करते आहे. आणि ही जी बुंदी आहे खूप दिवस टिकतं. आता माझी दिवाळीची बुंदी आतापर्यंत पुरलेली आहे. कालपर्यंत मी थोडी फ्रीजमध्ये पण ठेवली होती बाहेरगावी गेल्यामुळे, पण खूप छान लागते. जेवढी बुंदी जुनी होती ना तेवढी टेस्टला पण खूप छान लागते. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला तसंच घाट आणि पातेलं आपल्याला थोडंसं मोठं घ्यावं लागतं, कारण बुंदी थोडीशी अजून जास्त होते. आता दिसायला थोडी कमी दिसते आहे, लेकिन साखरेच्या पाकात गेल्यानंतर बुंदी अजून आपल्याला जास्त दिसेल. तर आपल्याला थोडंसं पातेलं मोठं घ्यायचं आहे. आता छान मिक्स करायचं आहे आणि तसंच ठेवून द्यायचं आहे. काही वेळाने पाक पूर्ण शोषून घेते बुंदीला. आता बघा तुम्ही, आता मी ठेवून देते आणि दुसरे कामं करते राहते. साफसफाई क्लीन करावं लागतं त्यावेळेस, तर तोपर्यंत आपला बुंदीचा पाक पण शोषून घेईल. तर बघू शकता, आणि कलर पण खूप सुरेख आलेला आहे. थोडंसं क्लिप माझी एक मागे पुढे झालेली आहे. आणि बुंदी बघा एक एक दाणा मोत्यासारखा, आणि मला काहीच वेळ लागला नाही, भरभर सगळं झालेलं आहे आणि खूप गोल गोल बुंदी पडली. आपण याच्यातलंच बुंदी रायत्यासाठी पण घरी ठेवू शकतो. हे थोडंसं माझा क्लिप इकडे तिकडे झालेला आहे बघा पाक थोडं. आणि हा मी फूड कलर पण टाकलेला आहे. तुम्ही ऑरेंज कलरचा पण घेऊ शकता, हे येलो कलरचा आहे. आणि बघा हा पाक खूप पाण्यासारखा नाही आहे, थोडासा घट्टसर आहे. हाताला असं चिकट एक तारी पण येते आणि बुंदी एकसारखी पडलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, काहीच वेळ लागला नाही. अर्ध्या तासामध्ये माझी 3 वाटीचं जी बुंदी बनवली होती ती झालेली आहे. आता हे बघा साखरमध्ये टाकून ठेवलेली आहे. आता छान हे थोडीशी गरम आहे. आता मी वजन बघते, 300 ग्रामचं वेट आहे गंजाचं, तरी ही 1200 ग्राम जवळपास झालेली आहे. म्हणजे 1 किलोच्या वर बुंदी आपली बनली आहे 3 वाट्याची. 3 वाट्या बेसन, 3 वाट्या साखर आणि 3 वाट्याच पाणी असं माझं प्रमाण आहे. आणि मला तेल पण कमीच लागलेलं आहे, बरंचसं तेल उरलेलं आहे. आणि एक विशेष सांगते, काही मला मैत्रिणी म्हणतात की आमच्या हातातलं तेल जे राहते ना तळण पिऊन घेतात, पण मी म्हणते की मी जेवढं टाकते ते तेवढंच माझं शिल्लक पण राहते. म्हणजे थोडं तळण्याकरता लागतं, पण पूर्ण तेल कधीच संपत नाही. कढाईमध्ये अर्धं तेल राहतं. माहीत नाही का बरं असं का असं म्हणतात, पण आज मला आज कळलं नाही. पण मी बरेचदा असं ऐकलेलं आहे, कुणाच्या हाताने तळणमध्ये तेल खूप पिऊन घेतात. आता बघा, ही बुंदी छान मोकळी होत आहे, थोडीशी गरमच आहे. आता मी पूर्ण बुंदी काढून घेते आणि छान मिक्स झालेली आहे. आणि जेवढी बुंदी म्हणजे खूप दिवस राहते तेवढी बुंदीला चव पण खूप छान लागते. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदा बुंदी खरंच करून बघा. ही बुंदी टिकाऊ आहे, 5-7 दिवस तर राहतेच आणि बंद डब्यात ठेवलं किंवा अजिबात चिकटत पण नाही. चवीला एकदम अप्रतिम, ना फार गोड ना फार कमी. साखरेचं पाक योग्य प्रमाणात झाल्यावर बुंदी अलगद आणि मऊसर लागते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. अशी ही बुंदी माझी घरगुती होममेड बुंदी तयार झाली आहे. रंग पण सुंदर आला आहे आणि चव तर अप्रतिम आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.